नमस्कार, AMG GK मराठीवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रब्बी अनुदान या विषयावर खास प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. खूप माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. प्रश्न पहिला, प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी 2025 आणि 26साठी अर्जाची अंतिम तारीख किती आहे? ए 15 डिसेंबर, बी 30 नोव्हेंबर, सी 10 डिसेंबर, डी 25 नोव्हेंबर. याचे बरोबर उत्तर आहे ए 15 डिसेंबर. प्रश्न दुसरा, न्यूट्रिएंट बेस्ड सबसिडी योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ए कृषी यांत्रिकीकरण, बी खत अनुदान, सी जलसंधारण, डी जनावरांचे आरोग्य. याचे बरोबर उत्तर आहे बी खत अनुदान. प्रश्न तिसरा, किसान ड्रोन योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? ए 2015, बी 2020, सी 2022, डी 2016. याचे बरोबर उत्तर आहे सी 2022. प्रश्न चौथा, राष्ट्रीय अन्न सुरक्षा मिशनचा उद्देश काय आहे? ए खत दर, बी कर्जमाफी, सी जमीन मशागत, डी अन्नधान्य उत्पादन वाढवणे. याचे बरोबर उत्तर आहे डी अन्नधान्य उत्पादन वाढवणे. प्रश्न पाचवा, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक किती रक्कम मिळते? ए 6000, बी 5000, सी 7000, डी 3000. याचे बरोबर उत्तर आहे ए 6000. प्रश्न सहावा, कृषी पंप वीज सवलत योजना कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? A Haryana, B Maharashtra, C Punjab, D Gujarat.
याचे बरोबर उत्तर आहे बी महाराष्ट्र. प्रश्न सातवा, रब्बी मुख्य आराखडा म्हणून अर्ज कशावर करावा लागतो? ए बँक शाखा, बी कार्यालय, सी ऑनलाईन पोर्टलवर, डी ग्रामपंचायत. याचे बरोबर उत्तर आहे सी ऑनलाईन पोर्टलवर. प्रश्न आठवा, एखाद्या शेतकऱ्याने अर्ज केला नाही तर अनुदान मिळेल का? ए नाही मिळणार, बी होय, सी काही भागात मिळू शकते, डी अर्ज अनिवार्य आहे. याचे बरोबर उत्तर आहे डी अर्ज अनिवार्य आहे. प्रश्न नववा, अनुदानासाठी अर्ज करताना आवश्यक कोणती कागदपत्रे आहेत? ए आधार कार्ड, बी मतदान ओळखपत्र, सी रेशन कार्ड, डी शाळेचा दाखला. याचे बरोबर उत्तर आहे ए आधार कार्ड. प्रश्न दहावा, कर्जदार शेतकरी अनुदानास पात्र आहेत का? ए नाही, बी हो आहेत, सी कर्ज फिटल्यानंतर, डी मर्यादित क्षेत्र. याचे बरोबर उत्तर आहे बी हो आहेत. प्रश्न 11वा, जर अनुदानाची रक्कम भेटली नाही तर शेतकऱ्यांनी तक्रार कोणत्या कार्यालयात करावी? ए जिल्हा बँक, बी ग्रामपंचायत, सी तालुका कृषी ऑफिस, डी केंद्र सरकार. याचे बरोबर उत्तर आहे सी तालुका कृषी ऑफिस. प्रश्न 12वा, कोणत्या जिल्ह्याला रब्बी अनुदान पहिल्या टप्प्यात मंजूर झाले आहे? A Pune, B Raigad, C Thane, D Nashik. याचे बरोबर उत्तर आहे डी नाशिक. प्रश्न 13वा, पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यांचा समावेश या अनुदानांच्या जिल्ह्यात झाला? Mumbai, B Nandurbar, C Sindhudurg, D Satara.
याचे बरोबर उत्तर आहे बी नंदुरबार. प्रश्न 14वा, या अनुदानाचा पहिला टप्पा किती जिल्ह्यांमध्ये सुरू आहे? ए 7 जिल्हे, बी 9 जिल्हे, सी 5 जिल्हे, डी 10 जिल्हे. याचे बरोबर उत्तर आहे ए 7 जिल्हे. प्रश्न 15वा, कोणत्या जिल्ह्यांना नंतरच्या टप्प्यात अनुदान मिळणार आहे? A Jalgaon, B Amravati, C Pune, D Satara. याचे बरोबर उत्तर आहे सी पुणे. प्रश्न 16वा, कोणत्या परिस्थितीत शेतकऱ्यांना अनुदान मिळणार नाही? ए बँक खाते लिंक नाही, बी जमिनीची नोंदणी नाही, सी अर्ज केला नाही, डी वरील सर्व. याचे बरोबर उत्तर आहे डी वरील सर्व. प्रश्न 17वा, महाराष्ट्रात रब्बी अनुदान सर्वाधिक कोणत्या विभागाला मिळाले? A Konkan, B Marathwada, C Vidarbha, D Pune विभाग. याचे बरोबर उत्तर आहे बी मराठवाडा. प्रश्न 18वा, दुसऱ्या टप्प्यात कोणत्या जिल्ह्यांना अनुदान वितरण होणार आहे? ए पुणे, ठाणे, रायगड, बी नाशिक व धुळे, सी सातारा, अमरावती, डी नंदुरबार, जळगाव. याचे बरोबर उत्तर आहे बी पुणे, ठाणे व रायगड.